Hi everyone, welcome and welcome back to the channel. सगळ्यात पहिल्यांदा thank you so much की तुम्ही हळूहळू छान रिस्पॉन्स देत आहात माझ्या चॅनलला. Vlogs, video, shorts, mini vlog सगळ्याला छान रिस्पॉन्स येतो आहे तुमचा, छान व्ह्यूज वाढत आहेत. पण मला तुमच्याकडून एक हेल्प हवी आहे की मला ना एक्झॅक्ट तुम्ही प्लीज टायमिंग सांगा की मी रोजचा एक शॉर्ट किंवा मिनी व्लॉग आणि रोजचा लाँग व्लॉग व्हिडिओ हा साधारणपणे किती वाजता अपलोड करू, हे मला तुम्ही प्लीज कमेंट्स करून सांगा. तसं तर मी अल्गोरिदममध्ये बघते आहे, पण मला थोडंसं तुमच्याकडूनही सजेशन हवं आहे. आणि आजचा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे मग तुम्हाला मी जे थंबनेल आणि टायटलमध्ये सांगितलेलं आहे ते माझं पूर्ण किचन मी कसं डेकोरेट केलेलं आहे आणि ऑर्गनाईज केलेलं आहे तेही बघायला मिळणार आहे. आणि आजची माझी साडी खरेदी बघायला मिळणार आहे, ती का केलेली आहे त्याचं कारणही तुम्हाला कळणार आहे. तर हे सगळं व्लॉगमध्ये शेवटपर्यंत तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला बघायला मिळणार आहे. So stay tune. आणि पुन्हा एकदा आठवण करते की अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून ह्या सगळ्याबद्दलचं तुमचं काय मत आहे मला नक्की सांगा. हे जे माझं काम आहे ना चाललेलं, हे मला दिवसभरातून दोन ते तीन वेळाला करावंच लागतं. आणि खरं सांगू, सध्या वेणू नाही आहे तर ते तिन्ही वेळेला मला करावं लागतं आहे. अदरवाईज ती खूप गुणी मुलगी आहे, ती मला मदत करते. म्हणजे दिवसातनं दोनदा तर तीच करते, एकदाच मी करते. इथे एकीकडे माझ्या न्यूज पण बघणं चालू आहे, वेणू नाही आहे म्हणून जरा जास्त वेळ न्यूज चॅनल चालू ठेवते मी सध्या, अदरवाईज मी ठेवत नाही. ही माझी मीशोची तीन पार्सल्स आहेत. ह्या तिन्ही गोष्टी मी स्वतःलाच गिफ्ट केलेल्या आहेत, कारण काय तेही मी तुम्हाला सांगते. तर हा हा हे जे दोन पार्सल आहेत म्हणजे हे मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन आणि शक्यतो म्हणजे मी ट्राय करेन की मी घालूनच शेअर करेन तुमच्यासोबत. पण हे पार्सल आपण आज उघडूयात छानपैकी आणि तुमच्यासोबत शेअर करते. तर आता तुम्हाला दिसतंय की ही आहे मस्तपैकी साडी. हा ब्लाऊज आहे, I think so हा ब्लाऊजसाठीचं त्यांनी दिलं आहे बहुतेक, पण हे फारच छोटं वाटतंय ब्लाऊजसाठीचं दिलेलं. बघूयात. तर साडी अशी आहे, थोडासा त्याचा असा फिरता रंग आपण म्हणतो ना, तर तसा फिरता रंग आहे साडीचा. असा काठ आहे, ग्रीन कलरचा काठ आहे आणि ऑरेंज पिंक असा फिरता रंग आहे मस्तपैकी.
ओके, हा पदर आहे आणि ही अशी मध्ये साडी आहे. तर मला हा हे बघूनच छान वाटलं होतं मस्तपैकी की असा हिरवा काठ आहे त्याला, म्हणजे कोणतंही हिरवं किंवा असं, आणि त्याचं जे काठामध्ये काम आहे ते सगळं असं कॉपर आहे. सध्या असं कॉपरचं खूप काय म्हणूया ट्रेंडिंग आहे ना, कॉपर खूप ट्रेंडिंग आहे. तर असं कॉपर कलरमध्ये एखादा छान ब्लाऊज असेल तर तोही मॅच होऊ शकतो, किंवा ग्रीन कलरमध्ये पण ब्लाऊज असेल तर तो मॅच होऊ शकतो छानपैकी. आणि मस्त असा फिरता रंग आहे, त्याच्यामध्ये थोडंसं गुलाबी आणि ऑरेंज असं दोन शेड आहेत छानपैकी. तर आता मी तुम्हाला सांगते की ह्या गोष्टी मी स्वतःला मला का गिफ्ट केलेल्या आहेत. आणि छान आहे मला हे, म्हणजे काही फार अशी जड नाही आहे, मस्तपैकी मी आईला पण देऊ शकते नेसायला, कारण की असं होतं ना की थोडंसं वय वाढलं की आपल्या आईच्या वयाच्या ज्या असतात, आजीच्या वयाच्या, तर त्यांना असं होतं की जास्त जड साडी नको, म्हणजे मग जास्त वेळ नेसायची वगैरे म्हणली तर फंक्शनला चालतं, सणावाराला. त्यामुळे ही तशी आहे. आणि मला मटेरियल पण खूप छान वाटलेलं आहे. हे ठेवायच्या दृष्टीनेच घेतलेली आहे मी, म्हणजे मला घ्यायचीच होती, आवडलीच होती, त्यामुळे मी घेतलेली आहे. हां, तर आता सांगते तुम्हाला मी ही साडी का घेतली, म्हणजे हे तिन्ही गोष्टी मी स्वतःला का गिफ्ट केलेल्या आहेत. तर पंधरा मेला होता आमच्या लग्नाचा दहावा वाढदिवस, माझ्या आणि सुधन्वाच्या लग्नाचा पंधरा मेला दहावा वाढदिवस होता. आता he is not that much romantic person की तो असं काहीतरी मला गिफ्ट बिफ्ट करेल किंवा काय, हे कधीच, म्हणजे मला वाटतं सुरुवातीला एकदा केव्हा तरी त्यांनी केलं असेल <laughs> एखाद दोन वेळेला, आणि मग नंतर काही त्यांनी या गोष्टी कधी केल्या नाहीत. सो मग असंच आहे आमचं की, आणि मी त्याला असंच सजेस्ट करते की तुला जे घ्यायचं असेल ते तू मला सांग, ते मी तुझ्यासाठी ऑर्डर करते, आणि मला जे घ्यायचं असेल ते मी माझं माझं <laughs> ऑर्डर करते. अशाच पद्धतीने आम्ही गोष्टी करत असतो. आणि तसं बघायला गेलं ना तर आजकाल असं काही राहिलं नाही आहे की आपण त्या ऑकेजन्सनाच गोष्टी घेतो, गिफ्ट करतो, असं नाही राहिलेलं आहे. आपण ऑल ओव्हर पूर्ण वर्षभर आपण गोष्टी आवडल्या की घेत असतो, मग मार्केटमध्ये जाऊन घेऊ, ऑनलाईन मार्केटमधनं घेऊ, पण घेत असतो. तर मग त्यासाठी असं स्पेशल म्हणजे असतं, तरी पण त्या स्पेशल गोष्टीचे एक कौतुक डेफिनेटली असतं, प्रत्येकाला असतं, आणि स्त्रीला तर आपल्याला तर बायकांना तर असतंच असतं. पण ठीक आहे, म्हणजे मला त्याच्याबद्दल असं काही फिलिंग नाही आहे, मला काही असं त्याच्याबद्दल वाईट नाही वाटत. मी कोणाच्या आजूबाजूच्यांना बघितलं किंवा कोणाच्या व्लॉग्समध्ये बघितलं.
खूप कुत्र्यांचा आवाज येत असेल तर I am really sorry. इथे खूप येतो, म्हणजे जसं संध्याकाळच्या पुढे जात जातो ना दिवस, इव्हन दिवसा पण कधी कधी भयंकर येतो. तर चला थांबला आता आवाज. तर मला काही ना ते असं वाटत नाही त्रास बीस असं काही चिडचिड होणं. हां, पहिल्या वर्षात दोन वर्षात एखाद वेळेला मला ते फिलिंग आलं आलं म्हणजे डेफिनेटली चिडचिड झाली, राग वाटला, वाईट वाटलं, रडू आलं, एक झालं. पण जसं जसं पुढे गेलं ना तसं मी ते ॲक्सेप्ट केलंही म्हणू शकता, कारण की तुम्हाला काही गोष्टी सगळं शंभर टक्के नाही मिळू शकत एखाद्या रिलेशनशिपमध्ये. जसं आपल्याला काही एक्सपेक्टेशन्स असतात समोरच्याकडून, तसं समोरच्यालाही आपल्याकडून काही असू शकतात नवरा बायकोच्या रिलेशनमध्ये. तर त्या आपणही कधी कधी शंभर टक्के फुलफिल करत नसतो. मग आपण त्यांच्याकडून शंभर टक्के फुलफिल करण्याची अपेक्षा कशासाठी करायची? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला जेव्हा घ्यावंसं वाटतंय तेव्हा आपल्याला ती व्यक्ती अडवत नाही आहे ना. म्हणजे मला असं वाटतं की ती मी गिफ्ट समजते, ती काय म्हणूयात आपण, तो थॉट आहे ना त्याचा, ते मी माझ्यासाठी गिफ्ट समजते की मला जर काही घ्यायचं असेल आणि एक आम्ही बाउंड्री आखून घेतली की एवढ्या किमतीपर्यंतची गोष्ट त्यालाही घ्यायची असेल किंवा मलाही घ्यायची असेल तर आम्ही इतकंही काही एकमेकांना विचारत बसत नाही. पण बियॉन्ड that जर का खरेदीची किंमत जात असेल तर डेफिनेटली आम्ही डिस्कस करतो आणि मग प्रायोरिटी ठरवतो की आपल्याला त्याची आत्ता गरज आहे का, खरंच घ्यायचं आहे का, किंवा मग प्लॅनिंगली ते घेणं. आणि हे बऱ्याच जणांच्या तुमच्याही घरामध्ये ह्या गोष्टी होत असतील. तर मग हीच एक गोष्ट किती छान आहे की आपल्याला आप मनाला हवं आहे तेव्हा एखादी वस्तू आवडली आणि ती त्या आपल्या बजेटमध्ये बसत असेल तर आपण न विचारता घेऊ शकतो बिनधास्तपणे आणि वापरू शकतो. तर त्याला माहिती पण नाही आहे की या तीन गोष्टी मी घेतलेल्या आहेत. म्हणजे ते पार्सल आली तेव्हा त्यांनी बघितली काल परवापासून, पण त्याच्यात काय आहे त्यांनी पण असं काय काय आहे काय आहे सांगितलं नाही, मला माहिती नाही वगैरे असंही तो काही करत नाही आणि मी पण त्याला करत नाही. माहिती असतं की मॅक्सिमम काय कपडे घेणार, नाही तर घरातल्या काहीतरी वस्तू <laughs> घेणार, नाही तर लेकीसाठी काहीतरी घेणार, याच गोष्टी असतात. वेगळं आपण काय असं करतो ना. सो हे असं माझं हे मी मला गिफ्ट घेतलेलं आहे. दहा वर्ष मी याच्याबरोबर <laughs> संसार केलेला आहे आणि पुढे करणार आहे या निमित्ताने. आणि आता काय, आता एक ज्येष्ठ आषाढ संपलं की आहेतच, मग श्रावणापासून सणवार सगळी रेलचेल असतेच, तर तेव्हाही नेसायला मस्त आहे साडी, छान असं त्याच्यावर आता नेसली की दाखवेन असं कुयऱ्या कुयऱ्या आहेत, मस्त आहे, छान आहे साडी. टिपिकल असं कुठलं पॅटर्न नाही आहे हा, जस्ट मला त्यातलं काही फार कळत नाही साड्यांमधलं, मला आवडली की मी घेते, मग दुकानात असो किंवा ऑनलाईन असो. तर आणि मी आधी ऑनलाईन साड्या घेतल्या नव्हत्या, हे मी तुम्हाला सांगते. मी दिवाळीपासून सुरुवात केली. ह्या वर्षी दिवाळीला इथे जवळ एकच दुकान होतं जिथे मला जास्त काही मिळालं नाही खास, आणि मग तेवढ्यासाठी लक्ष्मी रोडला वगैरे तर जायला माझ्याकडे वेळ नव्हता इथून लांब. सो पहिल्यांदा मी खूप साऱ्या साड्या, पाच सहा साड्या मी ऑनलाईन घेतल्या आणि त्या मला सगळ्या छान मिळाल्या. जशा ऑर्डर केल्या होत्या तशा त्याच आल्या, वेळेत मिळाल्या आणि छान माझे ब्लाऊज वगैरे शिवून झाले आणि मी खूप छान दिवाळी सगळी रोज वेगवेगळ्या साड्या नेसून सकाळ संध्याकाळ मस्त एन्जॉय केलेली. सो मला आता तो कॉन्फिडन्स आला त्याच्यामुळे की आपण घेऊ शकतो ऑनलाईन पण साड्या. त्यामुळे मग मी आता ऑर्डर केलेलं आहे. आता वटपौर्णिमेपर्यंत तर ह्याचं माझं काही काम करून होईल असं मला वाटत नाही, त्याच्यामुळे वटपौर्णिमेला तर नक्कीच नाही नेसून होणार, पण पुढे आहेत मग श्रावणापासून सगळे सणवार तर आहेतच आपल्याकडे भरपूर, तर तेव्हा नेसलेली तुम्ही बघालच. आणि तुम्ही ती केव्हा बघाल, जेव्हा तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब केलेलं असेल आणि बेल बटन आयकॉन प्रेस करून ऑलला क्लिक केलं असेल की तुम्हाला जसं मी व्लॉग अपलोड करणार आहे किंवा मिनी व्लॉग अपलोड करणार आहे इमिजिएट तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळणार आहे आणि तुम्ही बघू शकणार असाल. त्यामुळे चला आता हे तुमच्यासोबत उरलेले दोन पार्सल आहेत, हे उद्याच्या व्लॉगमध्ये मी शेअर करेन. ओके, तर आता व्लॉगचा मोस्ट अवेटेड पार्ट म्हणजे माझं किचन डेकोर आणि ऑर्गनायझेशन तुमच्यासोबत शेअर करते. हे मी हातानेच स्वतः तयार केलं आहे, डी आय वाय आहे. जे काही वेस्ट असतं आपल्याकडे, प्लास्टिकच्या डब्याचं झाकण, डिस्पोजेबल चमचे आणि कार्डबोर्ड ह्याच्यापासून तयार केलेलं आहे. हॉलमधल्या लिव्हिंग रूममधल्या सर्विंग विंडोतून हे असं माझं किचन दिसतं. जितकं सिम्पल आणि ऑर्गनाईज ठेवता येईल तेवढा मी प्रयत्न करते, जास्त काही कॉम्प्लिकेटेड करत नाही. खूप वेळेला माझ्या घरामध्ये मी धूप, सेंटेड कॅन्डल्स किंवा उदबत्त्या हे लावते, ज्याच्यामुळे खूप रिफ्रेशिंग आपोआपच वातावरण तयार होतं आणि पावसाळ्यामध्ये तर जास्त छान वाटतं. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी किचनमध्येच केली असं नाही, पूर्ण घरातच करते की आर्टिफिशियल प्लांट्स असतील किंवा लाईव्ह प्लांट्स असतील तर ते ठेवण्याचा प्रयत्न करते. त्याच्यामुळे फार काही एफर्ट्स न घेता घर छान डेकोरेटिव्ह दिसतं आणि मस्त दिसतं आणि घरात असं ग्रीनरी ग्रीनरी असली की मस्त पण वाटतं, म्हणजे मला वैयक्तिक. त्याच्यानंतर इथला काउंटरटॉप खूप छोटा आहे आणि जे काही इथे ट्रॉलीज म्हणा किंवा कपाटं मिळालेली आहेत ती पण मला पुरेशी नव्हती, म्हणून हे एक व्हाईट कपाट मी प्लस त्याच्यामध्ये ॲड केलं आणि मग त्याच्यातही माझ्या अनेक गोष्टी मी ठेवलेल्या आहेत. असं मी वॉटर प्युरिफायरवरती पण एक छान वेल ठेवलेला आहे जो असा खाली छान येतो. हे पण मी प्लास्टिकच्या डब्यांवरती ब्राऊन कलर देऊन त्याच्यावरती छान असं व्हाईट कलरनी डेकोरेशन थोडंसं असं चित्र काढलेलं आहे. आणि ह्याच्यातल्या खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला दिसत असतील की ज्या ऑनलाईन मार्केटमध्ये सध्या ट्रेंडिंग आहेत आणि खूप जणींच्या किचनमध्ये बघायला मिळतात, त्या तुम्ही तुम्हाला माझ्याही किचनमध्ये डेकोर करताना दिसत आहेत. हे एक मी करते की मसाले असतील किंवा कोणतेही पिठं असतील तर सगळ्या बरण्यांवरती आणि डब्यांवरती मी लेबलिंग करते की जेणेकरून सोपं होतं काम घाईघाईमध्ये करताना आणि दुसऱ्या कोणालाही किचन वापरताना गोष्टी सोप्या होऊन जातात. आणि माझ्याकडे मी प्रयत्न हा केला की स्टील आणि काच ह्या गोष्टी जास्त वापरण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. हे दोन स्टर्डी स्टँड आहेत जे खूप काळ झाले मी वापरते आहे, जे खूप यूजफुल आहेत आणि हे अशा पद्धतीने मी माझं किचन सगळं ठेवलेलं आहे.
स्वच्छता माझ्यासाठी जास्त महत्त्वाची आहे. कसं वाटलं मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्लॉग आवडला का हे देखील सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्लॉगमध्ये किंवा व्हिडिओमध्ये. Till then take care, thanks for watching and bye.